नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar panishodhak.
हे असं धर, असं धर ना.
आज मी आलेलो आहो
वारडा.
मुक्काम वार्डा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या गावामध्ये. आणि यांचे शेत आहे, यांचं नाव अरविंद तुकारामजी भगत यांचं शेत आहे. साडेतीन एकर शेत आहे. आणि आज आहे तीस मे, म्हणजे उन्हाळा शेवट झालेला आहे, संपलेलाच आहे आता. आणि कडक ऊन आहे आणि या ड्राय भाग आहे हा पूर्ण. तरीही या ठिकाणी सोळा झरे असलेला विहिरीचा पॉईंट सापडलेला आहे.
एकाच जागेवर ठेवा. दोघं जण दिसलो पाहिजे.
आहे.
आणि ते सोळाही झरे सध्याच्या घडी घडीला परिस्थितीला भरलेले आहेत. त्याच्यामुळे या मे महिन्यामध्ये एवढं पाणी भेटणे एक विशेष बाब आहे. तर शोधलं तर सापडते. बरेचसे फॉल्टी लाईन होत्या, रिकाम्या झरे झालेले आहेत. तरीही एक उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम दोन लाईन आम्ही पकडल्या पहिले, त्या भरलेल्या आढळल्या. आणि त्यानंतर याचा क्रॉस घेतल्यानंतर याला सोळा सोळा प्रकारचे झरे सापडलेले आहेत. तर थोडक्यामध्ये तुम्हाला मी हा जो पॉईंट काढलेला आहे तो कशा पद्धतीने काढलेला आहे तो सांगणार आहे. ही आहे पूर्व पश्चिम लाईन आणि ही आहे उत्तर दक्षिण. या दोन्ही लाईनीच्या इथे एकामेकामध्ये क्रॉस झालेला आहे. आणि नंतर याला चेक केल्यानंतर याला सोळा झरे आहेत.
जायचंच गेलो.
हो.
हे बघा, पहिला झरा, दुसरा झरा समोर ना समोर, तिसरा झरा, चौथा झरा, पाचवा, हा आहे सहावा, हा आहे सातवा, हा आठवा आणि हा एक नऊ, हे दहा, हे अकरा, बारा, तेरा, चौदा, हा एक पंधरा आणि हा एक सोळा, अशा प्रकारे सोळा झरे या ठिकाणी आणि पूर्णपणे ते भरलेले आहेत. आज जरी यांनी काम चालू केलं तर याची खोली जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस, कारण की या एरियामध्ये पाषाणी भाग आहे. याच्या आधी आपला पॉईंट या ठिकाणी विहिरीचा सक्सेसफुल झालेला आहे, यूट्यूबमध्ये टाकलेलाच आहे एक दीड महिन्याच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं असं आहे, इकडे आपण थोडंसं, की पाणी शोधताना बऱ्याचशा अडचणी येऊन राहिलेल्या आहेत, विशेषतः बोर पॉईंटमध्ये. विहिरीचा काही विषय नाही, या जवळ आहे थोडंसं, विहिरीचा काही विषय नाही, विहीर सक्सेसफुल आहे, शंभर टक्के सक्सेसफुल आहे, पाणी लागते हमखास. पण बोरमध्ये थोडी बोरच्या पॉईंटमध्ये थोड्या अडचणी येत आहे. त्या अडचणी अशा आहे की ज्या चकवा लाईन ज्याला म्हणतात, चकवा म्हणजे माणसाला चकवा देतात, काही काही लाईन अशा असतात, आता चेक केल्यानंतर अर्ध्या तासाने तिला पुन्हा चेक केली तर ती रिकामी दाखवते आणि त्याच्या आधी जर चेक केली तर ती भरलेली दाखवते. काही काही लाईनी एक एक दोन दोन दिवसानंतर आपला रंग दाखवतात, म्हणजे शंभरातून एक दोन ठिकाणी असं होते, म्हणजे सर्रास होत नाही, परंतु त्या चकमा देणाऱ्या लाईनी असतात. तर कसं आहे, आम्ही पॉईंट देऊन चाललो जातो, विशेषतः बोरसाठी सांगून राहिलो, विहिरीसाठी नाही होत अशा गोष्टी. तर आम्ही चाललो जातो कारण की थांबणं होत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सजेशन देतो, असं बोरचा पॉईंट जर होऊ शकते, शंभरातून एक दोन ठिकाणी होऊ शकते असं, तर त्याला एक मी टेक्निक तुम्हाला सांगणार आहोत. मी असो नसो, मी गेल्यानंतर कोणा कोणी लगेच बोर घेत नाही, आठ दिवसांनी, कोणी दहा दिवसांनी, कोणी पंधरा दिवसांनी लेट घेतात. तर त्यांच्यासाठी एक तारा तारा करायची आहे त्यांनी, असे साडेतीन फुटी अर्धा फूट बेंड करायचा आहे, तीन फूट समोर ठेवायचे आहे, सहा एम एम रॉड आहे. तर हा समजा एक झरा आहे, त्या झऱ्यावर आपण उभा आहोत. आपण चेक केल्यानंतर आम्ही निघून जातो आणि चकवा लाईन जर असल्या तर त्याला तुम्हाला चेक करायचं आहे. तर त्या कशा चेक करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. हे समजा लाईनवर आपण घेतलेला आहे, हा सेंटर पॉईंट आहे झऱ्याचा, हा सेंटर पॉईंट. इथं आपण ही काय रॉड आपली जे हे आहे छडी, ती रोवून घ्यायची थोडीफार आणि या पद्धतीनं थोडीशी मागे या पद्धतीनं चेक करायचं आहे.
हे बघा, हा रॉड पूर्णपणे पाठीमागं चिपकून राहतो, म्हणजे याचा अर्थ की हे लोडेड आहे. हे जर असं निघालं, असं होत राहिलं, असं जर होत राहिलं इकडून तिकडे तिकडून इकडे हा रॉड जर हलत राहिला तर समजून घ्यायचं ती लाईन चकवा लाईन आहे किंवा ती कोरडी लाईन आहे किंवा फॉल्टी लाईन आहे. म्हणजे कालांतराने ती चकवा देणाऱ्या लाईनी असतात, चकवा देतात. तर आम्ही नसल्यामुळे, कारण की आम्ही दोन दिवस तीन दिवस थांबू शकत नाही, तर तुम्ही दो दर दोन तीन दिवस लेट झालं तुमच्या बोरला तर आम्ही दिलेल्या पॉईंटला अशा पद्धतीने तुम्ही चेक करा. जर हा तार कंटिन्यू हलत असेल त्या लाईनवर असा, तर समजा ती फॉल्टी लाईन आहे किंवा कोरडी लाईन आहे. जर या हलत नसेल, आता ही भरलेली लाईन आहे, त्याच्यामुळे हे बघा भरलेली लाईन आहे, याच्या सेंटरमध्ये आपण इथं बिलकुल झऱ्याच्या सेंटरमध्ये असा तार घेऊन उभं राहायचा आहे. पाहू आता काय होते, हे भरलेली लाईन आहे, ही बघा ही फिरत नाही, पाठीमागं राहते, याचा अर्थ ही लोडेड लाईन आहे. तर असं तुम्ही करा जेणेकरून तुमचा बोर फेल जाणार नाही. आणि दुसरं असं होऊन राहिलं की दिवसेंदिवस झरे जे आहे, आता तापमान खूप वाढलेलं आहे आणि जो ज्या जो भाग ड्रायनेस जास्त आहे, ज्या भागामध्ये तलाव नाही, नदी नाही, मोठमोठा डॅम नाही, जिथं पाण्याचं सर्क्युलेशन होत नाही, अशा भागामध्ये थोडीशी ड्राय भागामध्ये अडचण येत आहे. आणि ते झरे एकदम असे जे समजा आज जर तुम्ही पॉईंट दिला, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जर लेट केलं ते झरे कोरडे होऊन राहिलेले आहे. असं बऱ्याच ठिकाणी होऊन राहिलं. त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक हे जे मी तुम्हाला स्टेप सांगितलेले आहे हे अतिशय उत्तम कामाचे आहे आणि हे लोखंडी रॉडच घ्यायचे आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने, आणि जास्त मोठे नाही जास्त लहान नाही, याच पद्धतीनं तीन फूट मी सांगितले आहे समोर, अर्धा फूट बेंड करायचे आहे आणि याच पद्धतीने चेक करायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुमचा जो बोरमध्ये लागलेला जो खर्च आहे तो जर तुम्हाला असं वाटलं की हे रॉड फिरत आहे बा इकडून तिकडे तिकडून इकडे, पाठीमागं जात नाही, राहत नाही, स्टेबल राहत नाही, तर तुम्ही तो बोर टाळावा, म्हणजे तुम्ही त्या खर्चापासून वाचू शकता. असं तुम्ही चेक करा, हे सगळ्या लाईनी चेक करा. तर मित्रांनो ही एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल आहे, जेणेकरून तुमचा बोर फेल जाणार नाही किंवा तुम्ही त्या नंतर लेट जर केला तर पुढच्या वेळेस आणखी बोलावून सना आम्ही रिटर्न त्या ठिकाणी येऊ शकतो. असं तुम्हाला जर वाटलं तुम्ही फोन करा की अशी अशी कंडिशन आहे लेट होणाऱ्याकरता. म्हणजे सहसा सगळ्याच याच्यात होत नाही, सर्रास होत नाही, फक्त शंभरातून एक दोन ठिकाणी जे चकवा देणाऱ्या लाईन आमच्या आम्हालाही चकवा देणाऱ्या लाईनी असतात. म्हणजे आम्ही एवढे शोधक असून सुद्धा आम्हालाही ज्या लाईनी चकमा देतात, म्हणून मी तुम्हाला हे तुमच्या घरी तुम्ही चेक करू शकता नंतर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.